किती दिवस झाले? प्रशासन मला रोज विचारते मधुकर. वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग बाकी सगळं ते?
काय सांगू सर आणि कसे सांगू? गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं. 2 लाख रुपये हुंडा घेतला आणि 1.5 तोळ सोनं. तवा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर वर चुलत्यानं केस टाकली वावराच्या वाटण्याची. तिथं पैसा गेला, केस हरलो, घराच्या वाटण्या झाल्या. आता तर कुडाच्या घरात राहतोय सर. तिकडून उंदीर येतोय तर तिकडून घुस येत्या. पावसाळ्यात अख्खं घर गळतंय, घरातली भांडी कमी पडते, पण पत्र्याची पानं काय गळायची थांबत नाही. बाप गावलती काम करतो, उचलापासून गुरं राखतो, तरी बी आज भाकरी खाल्ल्या तर उद्याची काळजी वाटते. आई रोज वाटी घेऊन येतं त्याचं घर टिपती. कुठनं आणू तिला पैसे आणि कसं म्हणू बापाला? या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे.